नमस्कार मित्रांनो, वाटचाल यशाकडे चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होते आणि या मैदानात अनेक टॉपचे नामांकित नंदी येणार आहेत. मित्रांनो, या मैदानाचे लॉट्स थोड्या वेळापूर्वी एस टी सी लाईव्हवरती काढले गेले आहेत. तर मित्रांनो, चला बघूया नामांकित टॉपचे नंदी मोरगाव मैदानात कोणत्या गटात पळतात ते. कॉकटेल आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक एकवरती. कारुंड एक्सप्रेस चिक्या आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनवरती. पिस्टन बावीस अकरा आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती. शेवाळे आबांचा पाखरे आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊवरती. घोटचा छोटा सर्जा आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकवरती. दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर आपल्याला घोटचा छोटा सर्जा पळताना दिसणार आहे. निसर्ग कात्रजकरांचा सुंदर बॉस आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरती. राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. मोहनशेठ धुमाळ यांचा बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारवरती. आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. मित्रांनो, अशाच बैलगाडा शर्यती अपडेटसाठी वाटचाल यशाकडे या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.